माननीय नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची उद्या शपथ घेतात. त्याचाच भाग म्हणजे सर्व एनडीएच्या सर्व घटक पक्षांनी एकत्र येऊन मोदीजींची नेतेपदी, एनडीएच्या नेतेपदी निवड केली आणि त्याच्यामुळे ते उद्या पंतप्रधान पदाची शपथ घेतात. त्याचाच एक भाग म्हणून सर्व एनडीएच्या घटक पक्षांनी एकत्र येऊन जी मोदीजींची निवड केली त्याच्यामुळे ते पंतप्रधान पदाची शपथ घेतात. त्याच्यानिमित्त आज सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे की मोदीजी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान होतात. त्यासाठी सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन जल्लोष साजरा करत आहेत.
सोलापूर लोक राजीनामा द्यावा.
नाही, आमच्या पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी कुठलेही आरोप केलेले नाहीत. सर्व कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी चांगल्या पद्धतीने काम केलं, त्याच्यामुळं शहरात कुठेही म्हणजे चांगल्या पद्धतीची लढत आम्ही देऊ शकलो. शहर उत्तर असेल, शहर दक्षिण असेल, शहर मध्यमध्येही आम्ही चांगली लढत दिली. जिथं ते आमदार होत्या तिथंही आम्ही थोडक्या एक 700 मतांनी आम्ही मागं पडलो. निश्चितपणाने याचाही आम्ही विचार करू आणि येणाऱ्या काळात चांगल्या पद्धतीने काम होईल यासाठी आम्ही कामाला लागू. त्याचाच भाग म्हणजे उद्याची शपथविधीचा कार्यक्रम जो आहे तो प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते उत्साहाने जल्लोष साजरा करणार आहेत आणि उद्यापासून आमचे सर्व कार्यकर्ते जनतेमध्ये गेलेले दिसतील, कार्यकर्ते बूथवर गेलेले दिसतील आणि एक चांगल्या पद्धतीचं काम उभा करून येणाऱ्या विधानसभेत त्याचा रिझल्ट तुम्हाला निश्चितपणे दिसणार.
कुठं कमी पडलं तुम्ही असं वाटतं लोकसभेत कुठं कमी पडलंय भाजप?
कार्यकर्त्यांमध्ये
निश्चितपणाने काही सामाजिक समीकरणं बिघडली, काही खोटे प्रचार करण्यात आले. आम्ही ज्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातली आमची जी भूमिका होती, आम्ही जे 10% आरक्षण दिलं होतं ते समाजाला मान्य झालं नाही किंवा ती भूमिका पटली नाही. याचाही आम्हाला थोडासा फटका बसला. आम्ही जनतेत जात असताना काही खोटे प्रचार झाले, खोटे प्रचार करण्यात आले. मुस्लिम समाजाला एक भीतीचं वातावरण त्यांनी निर्माण करण्यात काँग्रेस यशस्वी झालं आणि एक समाजामध्ये एक तेढ निर्माण झाल्यामुळं विकासाचा मुद्दा बाजूला पडला आणि सामाजिक याची तेढ निर्माण झाल्यामुळं हे अपयश आलं असं आम्हाला वाटतं.
विधानसभा देखील आता तोंडावर आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढवण्यासाठी नेमकं काय प्रयत्न आता होणार आहेत?
काय नाही, भाजपचा कार्यकर्ता हा नेहमी उत्साहात असतो. भाजपच्या कार्यकर्त्यावरच आजपर्यंत पार्टी इथपर्यंत पोहोचली. 2000पासून तर आजचं जे चित्र आहे ते निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर आणि त्यांच्या उत्साहावरच आजपर्यंत पार्टी इथं आली आणि मला निश्चितपणे खात्री की अजून एकदा की कार्यकर्त्यांच्याच जीवावर आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहावर आम्ही विधानसभेला चांगलं चित्र निर्माण करू.
आज आपण जल्लोष करतोय आज सोलापूर शहरात आणि उद्या मोदीजींचे शपथग्रहण आज त्या ठिकाणी होणार आहे. आणि सर्वांना वाटत होतं की मोदीजी पंतप्रधान व्हावं आणि महिलांना, पूर्ण देशभरातल्या महिला उत्सुकता होतं की मोदीजींनी पंतप्रधान व्हावं. आज तो वेळ उद्या येणार आहे. आणि ज्या मोदीजींनी 10 वर्षात जे केलेलं काम आणि महिलांसाठी केलेलं काम हे देशाने आणि महिलांनी बघितलेले आहेत. पुढच्या काळात सुद्धा ऐतिहासिक निर्णय त्या ठिकाणी घेतील आणि ज्या मला असं वाटतं की हा एक मोठा निर्णय आणि आज मोदीजी तिथं होतात, हे एक खरं तर आमचं एक जल्लोष नाही, एक खुशीचे वातावरण आहे पूर्ण देशभरात. आणि मला असं वाटतं की येणारा काळ हा भारतीय जनता पार्टीचाच असणार आहे आणि त्यांचे जे काही निर्णय आहे, देश पातळीवर निर्णय आहे, विदेशात त्यांचे जे काही कौतुक आहे हा अजून थोडं वाढतील अशी आशा बाळगते आणि वाढणार हा नक्की आहे. भारतीय हे जे काय काम आहे हे फक्त भारतीय जनता पार्टी आणि मोदीच करू शकतात आणि बाकी कोणी करू शकत नाहीत. फक्त हे समाजमध्ये तीड निर्माण करणारा हा बाकीचा पक्ष आहे. हा करून हा सोलापूर शहरात आपण जो काही पराभव पत्करलो ह्याला जबाबदार हा काँग्रेस आणि इतर जे पक्ष त्यांनी मिळून केलेला आहे. समाजात तेढ निर्माण करणारा तो काँग्रेस पक्ष आहे, बाकी कोण नाही. पण आपण ह्या विषयावर बोलणार नाही, पण मोदीजी वर आहेत तर आपण सुरक्षित आहोत हे डोक्यात घेऊन पुढच्या काळ विधानसभा असू दे, महापालिका असू दे, जोमाने आम्ही काम करायला तयार आहोत आणि आजच्यापासूनच आमचा लढा सुरू होईल.